सर, चेरी खाल्ल्याने लैंगिक स्वास्थ्य वाढण्यास मदत होते का आणि कशी होते याबद्दल जरा माहिती पाहिजे होती.
अच्छा, चेरीज म्हणजे त्या फळामध्ये आपण लाल रंगाचे जे चेरी पाहतो ते विचारताय तुम्ही, बरोबर आहे?
हो सर, हो सर.
चला, खूप छान, खूप छान. म्हणजे आहारावर तुम्ही आज विचारताय, बरोबर आहे?
हो सर.
ठीक आहे. म्हणजे आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकामध्ये सेक्स आणि आहार, बॅलन्स डाएटचा काय संबंध आहे आणि आपण वेगवेगळी कलरची फ्रूट्स सांगितली, चार कलर, त्यापैकी चेरी, रेड कलर, सांगूया आपण काय फायदा आहे.
चेरी.
मित्रांनो, प्रत्येक गोष्टीच्या मागं विज्ञान आहे. तुम्ही ते विज्ञान समजून घेणं फार का आवश्यक आहे की तुम्ही पृथ्वीवर जन्माला आले ते 100 वर्ष फिट राहण्यासाठी, आजारी पडण्यासाठी नाही. मेडिकल थेरपी ही सपोर्टिंग सिस्टीम असते, पण त्याला तुम्ही प्रायमरी सिस्टीम करून बसले. चेरीज काय असतं? त्या चेरीजमध्ये अँथोसायनिन नावाचा एक घटक असतो. काय असतो हा घटक? या ठिकाणी व्हासो डायलेटेशन म्हणजे तुमच्या वेसलचं स्वास्थ्य, तुमच्या वेसलची लवचिकता, तुमच्या अंगाकडे जाणारा ब्लड फ्लो, हे फक्त पुरुषांसाठी नाही, स्त्रियांसाठी देखील सांगतोय. या चेरी खाल्ल्यामुळे अँथिओसायनिन तयार होतं, वासोडायलेटेशन होतं, ब्लड वेसलचं इपिथिलियम हेल्दी राहतं, तुमच्या लिंगाकडे पुरवठा नॉर्मली होतो, आर्जिनिन्स तयार होतात, नायट्रिक ऑक्साईड तयार होतं आणि त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे लिबिडो तयार होणं, त्या ठिकाणी डोपॅमिन, सिरोटोनिनसारखे हार्मोन बनणं आणि इच्छाशक्ती तयार होणं, या गोष्टी तयार होतात. आणि इनडिरेक्टली अशा प्रकारची चार प्रकारची कलरची फ्रूट जर तुम्ही खाल्ली तर तुम्ही नॉर्मली लैंगिक आयुष्य जगू शकता. आणि काही अडचण असेल तर मग पुढचा पर्याय आपण आहोत सांगायला, करायला.
नक्की.